नमस्कार मंडळी, आज 11 मे शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती आहे, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. पाहुणं कुठलं आहे बैल?
मुंडवरून
कुठं आलं?
कामशेट.
कामशेटपाशी. काय सांगायला काय?
40.
40,000. कसं आहे दाताला?
अजून आदत आहे.
आदत आहे का?
दात बघायचे का बघा.
कोणती ती जात खिल्लारमध्ये का?
खिलार खिलार.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
कितीपर्यंत मागतात?
30 पर्यंत मागून गेलेत पण नाही दिला. 35 पर्यंत डन करणार.
35पर्यंत. मोबाईल नंबर द्या ना आपला.
9158806858.
पाहुणं कुठली आहे बैल? अवदरशी आहे का? काय सांगितले जोडीचे?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख. दाताला कशी?
दादाला झालेला आहे तो 4 जागी.
हा झालेला आहे, झाले 4 दाते का? शेती कामासाठी का? कितीपर्यंत मागतात?
80-90ला मागितलाय.
शेतकरी ना?
शेतकरी.
कितीपर्यंत द्यायचं ते?
बैल द्यायचे लागल शेंडी.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
8356882452.
पाहुणं कुठला आहे बैल? बैल कुठला आहे? बैल कुठला आहे?
तो एसटीला आहे, तो विगर. पनवेल विगर.
काय सांगायला? हा पाहुणं कुठली बैल आहे? ठाकूर पिंपरीची का? काय सांगायला यांचे? 1 लाख. कशी दाताला?
दाताला नाही सांगता येत.
दाताला झाल्यात का? शेती कामासाठी का?
कितीपर्यंत मागतात पाहुणे? कितीपर्यंत मागतात बैल? बैल कितीपर्यंत मागतात?
बैल मागते 70 पर्यंत.
कितीला द्यायचं ते? कितीला पर्यंत द्यायचं ते?
1 लाख.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9763170511.
पाहुणं कुठली आहे बैल हो?
वाकी.
वाकीची आहे का? काय सांगायला वासरांचे? वासरांचे काय सांगायला?
वासरांची याची 25 आहे, त्याची 30 आहे, त्याची 35 आहे.
जात कोणती त्यांची?
त्यांची खिलार.
खिलारमध्ये का? कितीपर्यंत मागतात?
मागातात 15,000.
कितीचं भाव द्यायच्यात मग?
याचे आले पाहिजे 20-22 हजार आले पाहिजे.
20-22 हजार का?
त्याचे आले पाहिजे 30.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9767 779131.
पाहुणं कुठली आहे बैल?
माळवडीची.
माळवाडीची आहे का?
हा, सांगाय 85,000.
काय सांगायला जोडीच्या? 85. कशी दाताला?
आदत आहेत दोन्ही पण आदत.
आदत आहे दोन्ही पण. कोणती ती जात यांची?
हा खिल्लार आहे, हा कोसा आहे.
कोसान हा खिल्लारमध्ये का? कितीपर्यंत मागतात?
मागा त्या 60 पर्यंत,
कितीपर्यंत द्यायच्यात?
70 पर्यंत देऊ.
70पर्यंत द्यायच्यात का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9763181055.
पाहुणं कुठला आहे बैल?
डोंबिवली.
डोंबिवलीचा. काय सांगायला यांची?
ते सांगायला 50.
50,000. कसं आहे दाताला?
दोन दाते.
दोन दाती आहे का? गाड्याला पळवलाय?
हा.
चकडीला?
हा.
कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही चारही कांद्याला.
चारही खांदी पळतो. पब्लिकनी कोणती ती
चारही कांदी, चारही कांदी पळतो तो.
बिनजोड असते का तुमच्या इकडं?
हा, बिनजोड असते आमच्या इथं.
कितीपर्यंत मागतात मग आता?
हा,
आता कितीला मागतात?
आता 35 पर्यंत झाले.
कितीला द्यायचं आहे फायनल?
फायनल 40.
शेतकरी ना? शेतकरी का?
हा, हो.
शेतकरी. मोबाईल नंबर आहे ना आपला?
77777777053544.
पाहुणं कुठला आहे बैल?
मावळातला आहे, चांदखेड.
चांदखेडचा.
चांदखेड, चांदखेड.
चांदखेड. काय सांगायला?
सांगाय 50,000.
50. दाताला?
दाता चौसा आहे.
जात कोणती त्याची?
हा.
त्याची जात कोणती?
खिल्लार गोसा.
गाड्याला पळवलाय?
हा, सगळीकडे पळतोय.
छकडीला?
छकडीला पण, गाड्यात पण.
गाड्यात पण. कोणत्या गांधी?
दोन्ही गांधी पळतोय.
कितीपर्यंत मागतात मग आता?
आता मागते 40 पर्यंत.
40पर्यंत. शेतकरी ना?
हा, शेतकरी माग.
कितीला द्यायचं ते आपल्याला?
द्यायचं आपल्यावर 45.
45पर्यंत. मोबाईल नंबर आहे ना आपला?
77700077778.
पाहुणं कुठली बैल? रोकलची. काय सांगायला यांचं? सांगायला काय?
राहून दे, राहून दे, राहून दे.
काय सांगायला जोडीचे?
70 सांगितले, 70.
70. दाताला कसे दोन?
दोन दात आणि चार दात.
हा दोन दाती आहे का अलीकडचा?
अलीकडला दोन दात, चार दात.
हे काय मालकाचं काय आला मालक? हे काय, हे आता हे मालक झाले.
कितीपर्यंत मागतात?
तुम्हाला केवढ्याला चालते तर बोला, आमची मागायची आम्ही म्हणून मग 70ला मागायच्यात, मग तुम्ही काय नेणार रे तेवढ्याला?
पण द्यायची किती फायनल?
देऊ ना 75ला.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9922339724.
दोनच आणली होती का?
हा, दोनच आहे. दोन दोन चार दात.
त्या टायमध्ये मग आणि ना आता आता नाही.
पाहू ना काय सांगायला जोडीचं?
90.
90. कोणती जाती द्यायची?
हा.
जात कोणती आहे?
खिल्लार, खिल्लार.
कुठला आहे माल?
सांगोला.
सांगोल्याचा. कितीपर्यंत मागतात?
मागायच्यात 70 75.
दोनच आणल्यात का? कितीला द्यायचे ते फायनल?
हा.
फायनल कितीला?
80.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर?
98 50 54 14.
पाहुणं कुठलं आहे वासरू? वासरू कुठं?
फडकी पिपळगाव.
फडकी पिंपळगाव. काय सांगायला याचे?
सांगाय 35,000.
35. कोणती ती जात कोणती द्यायची?
जात मसूर आहे.
म्हैसूर. चालून दाखवा ना थोडं.
कितीला मागते तो?
हो इकडे.
कितीला मागतात?
25.
25. मोबाईल नंबर आहे ना आपला?
77 98 40 43 06.
पाहुणं कुठला आहे बैल?
वरुड बापगाव.
वरुडे बापगाव. काय सांगायला याचे?
सांगायला 45.
किती?
45.
45,000. कसं आहे दाताला?
दाताला आता एक दात लावलाय.
एक दात लावलाय का? कोणती जात येते याची?
म्हैसूर.
म्हैसूरमध्ये. कितीपर्यंत मागतात?
35 पर्यंत मागितले.
शेतकरी आहे का? कितीला द्यायचं ते?
40ला द्यायचं.
40ला. मोबाईल नंबर आहे ना असेल तर.
93 22 97 26 20.
पाहुणं कुठला आहे बैल?
हा तो 9 लाख उमरा.
बैल कुठला आहे? नवला कोंबरे. काय सांगायला याचे?
त्यांची किंमत सांगायला आहे 50,000.
50. दाताला कसा?
4 दात आहे.
कसं आहे शेती कामासाठी का?
नाही का गाड्याला आहे, गाड्याला पळतोय.
गाड्या कांड्या बाजू काढत.
जुकाटातही पळतो, कांड्यावर पळतो.
कोणता कांदे?
उजव्या डावी दोन्ही खांदी पळतो.
कोणती ती जात याची?
धनगरी.
शेतकरी आहे का?
हा शेतकरी.
कितीपर्यंत मागतात आता?
मागते 35 पर्यंत, 35-40.
कितीपर्यंत आले पाहिजे?
आमची अपेक्षा आहे 40-45.
40पर्यंत. मोबाईल नंबर आहे ना?
97 65 00 94 16.
पाहुणं कुठला आहे बैल?
बैल चिंचोशी.
चिंचोशीचा आहे का? काय सांगायला याचे?
सांगायला 35.
कोणती ती जात याची? जात कोणती?
काजळी खिलार.
काजळी खिल्लारमध्ये का? दाताला कसं आहे? आदत आहे का अजून?
आदत आहे अजून.
कितीपर्यंत मागतात?
आज मागणी झाली 30 पर्यंत.
30पर्यंत ना? शेतकरी आहे का?
शेतकरी शेत.
कितीपर्यंत द्यायचं?
देऊ हजार कमी जास्त.
मोबाईल नंबर आहे ना असेल.
नाही म्हणणं 22 24 57 44.
बाबा कुठला आहे हो बैल?
हा नगरचा आहे.
बैल कुठला? नगरचा. काय सांगायला?
तो विकला 30,000ला.
विकला का तिथं? एकच आणला होता?
एकच आणला.
लय लांबून आलं ते नगरहून फार.
आमच्या गाड्या आहेत तिथं, आमचा व्यापारी तो.
गाड्या आहे त्याचं.
पाहुणं कुठला बैल आहे हो?
आंबेठाण.
आंबेटांचा. काय सांगायला?
सांगायला सांगतो 70,000.
70,000. कसं आहे दाती?
दोन दात.
कोणती ती जात याची?
म्हैसूर.
म्हैसूरमध्ये का?
हां.
कितीपर्यंत मागतात?
मागं 40 पर्यंत.
40पर्यंत का?
हां.
किती आले पाहिजे मग फायनल?
50 पर्यंत आले.
शेतकरी ना?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना तुमचा?
8805067517.
पाहुणं कुठले वासरं?
कडू.
कडूची आहे का? काय सांगायला?
सांगायला मस्त त्यांचं 65,000.
65 जोडीचे का? कसे दाताला दोन्ही? दोन्ही आदत आहे का?
हा.
कितीपर्यंत मागतात?
माझ्या 40
40पर्यंत का? कितीपर्यंत आले पाहिजे?
आली पाहिजे 50 पर्यंत.
शेतकरी का?
हा.
मोबाईल नंबर द्या ना.
97 63 29 30 49.
झालेला व्यवहार
हे तितके ह्या रुपयाला असते का राव?
अहो तुम्ही घेत असला घ्यायचं नाही तिथे काय होते पप्पून ते म्हणलं तर या हा मग झाला की सौदा.
अहो तुम्ही मगा बोलला काय आहे कसला?
अहो घ्या गेलं कसे पण मागतात पप्पू मी तुमची लबाड नाही बाबा.
एवढं बरं दादा.
हे बाळा आवड रे खोटं बोलू काय मला तुमचे पैसे घ्यायचे का जास्त? सौदा झाला तुमचा चालेल मला काय करायचं खोटं बोलू
हे आणा बोलून.
मला लबाड मी अजिबात नाही. तुम्ही गेला का तुम्हाला सांगू का या रुपयाला बैल घेतलाय बघा. केवढ्याला केवढ्याला म्हणलोय तुम्ही सौदा झाला विचारा मला.
नाही मामा, मला खर्च आहे, मला आता गाडी करायची तसं नका नका का नका घालू.
नाही मग नको बाबा, नाही मग नाही अहो ते हेच म्हणतात पण मी म्हणतोय घ्या खरंच घ्यावं.
खर्च आहे. हा नका नका शनपणाच्या गोष्टी आहेत, तुम्ही शहाणी माणसं.
तुमच्या पाया पडतो बाबा नसला तर तुम्ही नाही
शिवाराव दालाबादी म्हणलं मला म्हणलं आपलं दोघं.
नको बाबा मला हे काय असं नको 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 नाही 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 नको तसं नाही नाही मला पैसे भरायला लागेल ते काय किरकोळ
बरं चला तुमची तुमची मोठी जाईल. शिवताय का नको? ओ काय करता देता का नाही दादा?
एवढं मामाला सांगितलं की आम्हाला लग्न आहे म्हणून जाईल.
काय झालं?
यावर झाला ना आता कसं काय बोलायचं उलट काम नाही माझ्याकडे झालं.
ओ उलटा ना इकडे तुम्ही. बरं 2 मिनिटं इथे येताय का नाही?
तुमच्या माया लक्ष नाही
बैल द्यायचा का नाही तुम्हाला?
म्हणून तर द्यायचं ते बोललाय माझ्या पुढे तरी म्हणला
राव शहाण्या माणसाने काय केलं द्यायचंय का नाही? मागून द्यायचं, माझी बदली झाली, मला आता गाडी करायला त्या मालकीतनं मला 10 ऐकत आहे का नका?
देणार नाही
अहो नका तुम्ही शहाणी माणसं का मागाय नोट तीनदा तीनदा फिरत आहे तुम्ही, लागला पोहे करा बारके लेकरागत बाता करायला
अरे ह्या रुपयाला झालाय बैल ना असं सौदा झालाय आणि असं काय उलट काय आहे की नाही काय
नका राव तुम्ही त्या तट मारू नका.
नाही घेणार का रे मला माहिती आहे.
नाही नाही मी सांगितलं
अहो मला
ये सोड आता.
पाहुणं कुठला बैल आहे? शिरगावचा. काय सांगायला? 70. दाताला कसा? आदत आहे अजून. कोणती ती जात याची? जात कोणती आहे?
म्हैसूर आहे.
गाड्याला पळवलाय चकडीमध्ये का?
सगळी
सेकंद गाट्याला दोन्ही का पळत?
सेकंद दोन्हीकडे पळतोय तो.
कोणत्या खांदी आहे?
उजव्या डाव्या दोन्ही टाकून
कितीपर्यंत मागतात?
चालू आहे अजून, आता चालू आहे.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9130919579.
पाहुणं कुठला आहे हो बैल?
मावळा.
मावळाचा. कोणतं गाव?
बोरच.
बोरच. काय सांगायला याचे?
सांगायला 40,000.
40,000 आहे का? कसं आहे दाती?
आदत आहे.
आदत आहे अजून. गाड्याला पळवलाय?
पळवलं.
कोणत्या खांदी पळतो?
जास्त नाही.
कांड्या बाजू काटत?
कांड्यावर.
कांड्या बाजू. शेतकरी आहे का? कितीपर्यंत मागतात?
नाही, आताशी आलोय आम्ही.
आताच आले का? कितीपर्यंत द्यायचं आहे तुम्हाला?
द्यायचं बघू ना काय गिराय कसं म्हणून.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर आपला.
9552340519.
लय लेट झाले आज बाजारात.
गाडी पंक्चर झाली मध्ये.
एकट्याला नाही आवडत. तुम्ही आम्ही जरी धरून ठेवलं ना तरी नाही आवरायचा.
पाहुणं कुठला आहे बैल हो? बैल कुठला आहे? बैल कुठला आहे हो?
निघू आहे.
काय सांगायला?
50,000 रुपये सांग.
50. कसं आहे दाती?
चौसा.
म्हैसूरमध्ये का?
म्हैसूर.
कितीपर्यंत मागतात आता?
मागे 30-32, 30-32 पर्यंत माग, 40 पर्यंत.
30पर्यंत. कितीपर्यंत द्यायचं आहे? 40.
40.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
9096952725.
पाहुणं कुठला बैल हो? बैल कुठला आहे? काळूस. काय सांगायला?
सांगायचे 50.
50. दाताला कसं?
दादा साहेब.
6 दाती आहे. शेतकरी का?
शेतकरी.
कितीपर्यंत मागतात? कितीपर्यंत मागतात?
कोण तो 40 पण मग.
40पर्यंत का? कितीला द्यायचं आहे?
50 शेवट.
50. मोबाईल नंबर आहे ना आपला? खिल्लारमध्ये ना?
हा किल्ला.
मोबाईल नंबर आहे ना?
70 58 57 68 24.
पाहुणं कुठला बैल हो?
55.
मनसरचा आहे का? काय सांगायला याचं?
55.
55,000. दाताला कसं? आज
नाही, सव्वा सायदा.
6 दाती आहे. कितीपर्यंत मागतात?
मागणी आहे 35.
35पर्यंत का? कितीपर्यंत द्यायचा?
40.
शेतकरी का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
8208230395.
तांबे पाहू ना, कुठलं आहे? कितीला आहे?
सांगा 35.
कुठला आहे माल?
म्हैसूर.
म्हैसूरचा. 35,000.
हा.
दाताला कसं आहे? आदत आहे का?
दात आदत आहे.
कितीपर्यंत मागतात?
मागायचं का 26 पर्यंत.
26पर्यंत का? आणि कितीपर्यंत द्यायचं आहे?
तिच्यात नाही द्यायचा.
तिथं आतमध्ये नाही द्यायचा का? एकच आणला होता का अजून होती?
दोन होती ना.
दोन होती का? गेली कधी?
एक गेलं, एक गेला 28ला.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
आपल्याकडे काय मोबाईल मला आहे का मोबाईल?
नाही का? मोबाईल नंबरच नाही का?
माझ्याकडे मोबाईलच नाही तर मला रेंज येते,
हा, मग कसं काय गिराईक आल्यानंतर मग कसं यायचा फोन तुम्हाला?
मला रेंज यायची ना.
तुम्ही मोबाईल घ्या बरं एक पहिला.
आणि मग मी मरून जाईन असं थरथर वाजते का काही तुला?
ते इथं ठेवायचं खाली याच्यामध्ये, खालच्या खिशामध्ये.
कुठं कुठं तुला तर हे लडबड होती.